Thackeray गटाचे जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे यांनी मंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारामध्ये हजेरी लावली आणि दीपेश म्हात्रे यांची ही हजेरी सगळ्यांचंच लक्षवेधक ठरली. कल्याणमधील 63 इमारतींच्या संदर्भात चर्चा करण्याच्यासाठी आपण जनता दरबारामध्ये न्याय मागितला असं दीपेश म्हात्रे म्हणाले.
राजकीय वरदाहस्त असल्याशिवाय हे सगळं शक्य नाही आणि याच्यावर कोणाचा राजकीय वरदहस्त आहे याची देखील तपासणी व्हावी. त्याचबरोबर नाईक साहेबांनी आम्हाला आज आश्वस्त केलेलं आहे की या कुठल्याही नागरिकाला बेघर होऊन देणार नाही, शासन आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. आणि आम्ही त्यांना एकच निवेदन दिलेलं आहे की याच्यासाठी आमच्यासाठी महाराष्ट्र शासनाने रिलीफ पेटिशन कोर्टामध्ये शासनाच्या माध्यमातून दाखल करावी आणि त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की शासन रिलीफ पेटिशन दाखल करेल.
धनंजय मुंडेंच्या विरोधामधील तक्रारीच्या संदर्भातली पुढची बातमी लवकरच आपल्या समोर येते आहे. दरम्यान आता आपण गणेश नाईक यांच्या जनता दरबारातल्या संदर्भातला तपशील पाहतो आहोत.